श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री Vitthal मंदिराच्या जीर्णोद्धार कामाच्या वेळी काही मूर्त्या आढळून आलेल्या आहेत, त्या मूर्त्यांबद्दलची काही माहिती पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री Vitthal मंदिराच्या जीर्णोद्धार कामावेळी आढळून आलेल्या सहा बाय सहा फूट आकाराच्या तळघरात सुमारे चारशे वर्षापूर्वीच्या तीन मूर्ती सापडल्या आहेत. यामध्ये भगवान विष्णूच्या दोन तर महिषासुरमर्दिनीची एक मूर्ती आहे. पुरातत्व विभागाच्या दाव्यानुसार या मूर्ती सोळाव्या शतकातील असण्याची शक्यता आहे. अंशतः भग्न झालेल्या या मूर्ती तळघरात सुरक्षेसाठी ठेवल्या असण्याची शक्यता व्यक्त होत आहे. Vitthal मंदिरातील तळघरात सापडलेल्या प्राचीन मूर्ती विष्णू आणि महिषासुरमर्दिनीची मूर्ती सापडली, सोळाव्या शतकातील असण्याची शक्यता. श्री Vitthal मंदिराच्या जीर्णोद्धार कामावेळी आढळून आलेल्या ह्या मूर्ती आहेत. सध्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे जतन आणि संवर्धनाचे काम सुरू आहे. हे काम सुरू असताना मुख्य गाभाऱ्याच्या बाहेर सोळंखाबी मंडपातून बा- मंदिराच्या बाहेर पडताना हनुमान मंदिराच्या जवळ गुरुवारी मध्यरात्री फरशीचे काम करीत असताना जमिनीखाली पोकळी असल्याचे आढळून आले. या तळघरात अंधार असल्याचे रात्री स्पष्ट असे काही दिसत नव्हते. शुक्रवारी दुपारी पुरातत्व विभागाचे सहसंचालक विलास वहाने यांच्यासह वास्तुविशारद तेजस्विनी आफळे यांच्यासमक्ष तळघराची पाहणी केली. सहा चार बाय सहा लांबी रुंदी आणि सहा फूट खोल आकाराच्या या तळघरात तीन मूर्ती आढळून आलेल्या आहेत. अंशतः भग्न झालेल्या विष्णूच्या दोन आणि महिषासूर मर्दिनीची एक, शिवाय सुमारे बारा ते पंधरा इंच उंच सेवकांची मूर्ती, दगडी पादुका, पाच दहा पैशांची Nani, काचेच्या आणि मातीच्या बांगड्या या तळघरात सापडलेल्या आहेत. या मूर्तीचे पुरातत्व विभाग आणि मूर्तिशास्त्रज्ञ यांच्याकडून तपासणी करून या मूर्त्यांचे नेमके वय किती असेल याची माहिती मिळेल, असे सहसंचालक विलास वहाने यांनी सांगितले. Vitthal मंदिरातील हनुमानद्वाराजवळ सहा बाय सहा फूट आकाराचे Talghar सापडले आहे. या तळघरामध्ये चुन्याच्या भुकटीमध्ये या सर्व मूर्ती व्यवस्थित ठेवल्याचे आढळून आले. यामध्ये पाच दहा पैशांची Nani व बांगड्या देखील सापडल्या आहेत. या मूर्तींची तपासणी करून त्यांचा संपूर्ण अहवाल राज्य सरकारला पाठवला जाणार आहे.
विष्णूच्या दोन मूर्तीमध्ये मूलभूत फरक. या तळघराच्या विष्णूच्या दोन्ही मूर्त्यांमध्ये महत्त्वाचा बदल दिसत आहे. एका मूर्तीमध्ये विष्णूच्या डाव्या हातात शंख आहेत तर दुसऱ्या मूर्तीच्या उजव्या हातात शंख आहे. एका मूर्तीच्या उजव्या हातात चक्र आहे तर दुसऱ्या मूर्तीमध्ये डाव्या हातात चक्र आहे. एकाच देवाच्या दोन मूर्ती आहेत हे फरक दिसून येतात. विठ्ठल मूर्तीशी या सापडलेल्या मूर्तीशी संबंध नाही. विठ्ठल मंदिरात आज सुमारे एक तळघर सापडले आहे. सहा फूट खोलीच्या तळघरात एकूण सहा मूर्ती सापडलेल्या आहेत. यामध्ये विष्णूच्या दोन व महिषासूर मर्दिनी आणि पादुका आदी दुर्मिळ दगडी मूर्ती सापडलेल्या आहेत. तळघरामध्ये सापडलेली जी मूर्ती आहे ती विठ्ठलच आहे का असा सर्वांचा दावा होत आहे. तर अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. विठ्ठल विठ्ठल जय हरी. Mauli Mauli.